नमस्कार, Urmila's Fun Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, पंधरा दिवसांनी आपली दिवाळी आलेली आहे. तर आपण आज सोप्या पद्धतीने आणि मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर त्याआधी त्याच्या त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, आठ पाव पिठी साखर, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दूध घेतले आणि तीन ते चार पार्लेजी बिस्किट घेतलेले. आता मी इथे बिस्किट घेतलेले, तर बिस्किट कशासाठी घेतले आणि काय करायचं हे मी तुम्हाला रेसिपी करताना सांगेल तुम्हाला. तर आता आपण तूप गरम करून घेणार आहोत. आता आपण तूप गरम करून घ्यायचंय स्लो गॅसवर. मस्त तूप असं कडक गरम करून घ्यायचंय. आता आपलं मस्त तूप एकदम कडक गरम झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवूया. तर आता आपण मैद्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायचे. आता आपण मैद्यामध्ये पिठी साखर मिक्स केलेली आहे. आता आपण गरम केलेलं तूप घालायचे. तूप घातलं की लगेच मिक्स करून घ्यायचं. आधी असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोडस गार झाले की मग हाताने मळायचे. मस्त त्याच्या अशा गोळ्या तयार होतात, तर त्या आपण फोडून घ्यायच्यात. हे बघा, ह्या अशा पिठाच्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता ह्या मस्त फोडून घ्यायच्यात. मग त्यानंतर आपण दुधामध्ये बिस्किट मिक्स करून याच्यामध्ये ओतायचे. मी आता दूध इथे कोमट गरम करून घेतलेले. आता मी हे बिस्किट ह्या दुधामध्ये टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचे. तर बिस्किटाने काय होतं, मस्त टेस्ट येते आणि मस्त खुसखुशीत शंकरपाळे होते. तर मी इथे कोमट दूध घेतलेले. आता आपण हे दूध याच्यामध्ये पिठात ओतायचे. आता हे मस्त असं गोळा तयार करून घ्यायचा, मळायचे पीठ. जर तुम्हाला दूध कमी पडलं तर तुम्ही पुन्हा गरम करून दूध ओतू शकता. तुपाऐवजी किंवा तुम्ही तेल टाकलं तरीही चालते. एक वाटी दूध टाकल्यानंतर ना तुम्ही पाण्याने मळलं पीठ तरीही चालते. गोळा करून तयार घ्यायचंय.
हे बघा, पीठ आपण मळून घेतलेले. आता आपलं पीठ मळून झालेले मस्त असं तुम्ही बघू शकता. आता आपण गोळे तयार करून घ्यायचे. आता मी इथे तेल गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण इकडे कापण्या करून घेऊया. मस्त असा मीडियम लाटायचे आहे, जास्त पातळ नाही करायचे. आता आपलं लाटून झालेले, तर आता आपण कट करून घ्यायचे. साईडने असं कट करून घ्यायचं आधी. हे साईडचं लेअर काढून घ्यायचे. आता आपण कापण्या करूया. आता ह्या साईडने कट करून घ्यायच्या. आता आपल्या कट करून झालेल्या शंकरपाळ्या. आता आपलं तेल गरम झालेले, आता आपण शंकरपाळ्या टाकायच्या. एकदम मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहे, जास्त हाय गॅस करायचा नाहीये, कारण काय होतं वरून भाजल्या जातात, आतून कच्च्याच राहतात. तर स्लो गॅसवरच आपल्याला कर शंकरपाळे तळायचे आहे. आता आपण शंकरपाळ्या स्लो गॅसवरच तळायचे आहे, फास्ट गॅस करायचा नाही. मस्त अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळायच्या आहेत. आता आपला शंकरपाळ्या झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त ब्राऊन आलेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा असा मस्त कलर आलेला आहे, छान झालेला आहे, अशा मस्त झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते, बघा मस्त खुसखुशीत झालेली, लगेच तुटते, कडक झालेल्या नाहीत बिलकुल, मस्त अशी खुसखुशीत झालेली. तर आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला सांगा कशा झाल्यात त्या. तर आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.